मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण परिवर्तकाचा अर्थ बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये मिनिंग ऑफ व्हेरिएबल असं म्हटलं जातं. मित्रांनो, संशोधन करत असताना परिवर्तके वापरली जातात. परिवर्तके संशोधनातील अतिशय महत्त्वाचा घटक आहे. परिवर्तके हा वेगवेगळे मूल्ये धारण करू शकणारा विशिष्ट घटक आहे. म्हणजे परिवर्तके हा बदलणारा घटक आहे, त्यात स्थिरता नसते. ज्याचे मूल्य हे कमी जास्त होऊ शकते असा कोणताही घटक म्हणजे परिवर्तके होय. संशोधनामध्ये व्यक्ती व प्राण्यांच्या शारीरिक मानसिक घटकासोबत बाह्य घटकाचा सुद्धा अभ्यास केला जातो. व्यक्तीची दृष्टी, स्मरणशक्ती, बुद्धिमत्ता, अधिक्षमता, प्रेरणा, संपादनवृत्ती, चिंता इत्यादी घटकासोबतच व्यक्तीची आर्थिक परिस्थिती, मिळत असलेले वातावरण, धर्म, जात, संस्कृती, घरातील सदस्य, मित्रमंडळी इत्यादीचाही परिवर्तके म्हणून अंतर्भाव होतो. म्हणजेच ज्या गोष्टीस अस्तित्व आहे अशा घटकाला परिवर्तके मानता येतात. अशा परिवर्त्याचे नियंत्रण केले जाते, तसेच त्याचे निरीक्षणही केले जाते. परिवर्त्य किंवा परिवर्तके ही वस्तू, गोष्टी, व्यक्ती तसेच घटना असतात ज्या मापनीय असतात. अशा गुणवैशिष्ट्यांना परिवर्तके असे म्हणतात. मित्रांनो, ज्या घटकास अस्तित्व आहे, जो घटक दृश्य आहे असा घटक परिवर्तके म्हणून समजला जातो. अशा परिवर्त्याला काही वेळेस दोन मूल्य असतात, जसे की ग्रामीण, शहरी, स्त्री पुरुष, मुले मुली. अशा परिवर्तकाला दोनपेक्षा जास्त मूल्य असतात. अशा परिवर्तनाला बहुमूल्यात्मक परिवर्तके असे म्हणतात. मित्रांनो, ही माहिती होती परिवर्तकाचा अर्थ याविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.